आरतीची तयारी होत आहे, करत आहे मी संध्याकाळची आरती. संध्याकाळच्या आरतीची वेळ झालेली आहे, तर मी आरतीच्या तयारीला लागली. आता आरतीची तयारी करते, आरती करते आणि नंतर मग बाकीची कामं करते. भांडे वगैरे घासून तर ठेवली आणि फक्त आता आरती करायची आहे. आरती झाली की मग नंतर स्वयंपाक. आपला शांताबाईचा व्हिडिओ पण टाकायचा आहे. अगोदर म्हटलं आरती करून टाकावं आणि मग नंतर व्हिडिओ तर बनलेला आहे पण अपलोड करायचा आहे. आरतीचा टाईम आहे 7:30चा, तर मग 7:30 वाजता आरती झालीच पाहिजे. 10 दिवस आपले पाहुणे आहेत, त्यांच्यासाठी भरपूर वेळ द्यायचा आहे, म्हणून आता पटापट पटापट आरतीची अर्धी पूर्ण तयारी झालेलीच आहे. बाकी हे फक्त हे वात वगैरे करायची आहे, वात वगैरे करते. नंतर मग चला आरती करून टाकू. 5 दिवे केले मी आरतीसाठी. आली गणेशाची स्वारी, आली गणेशाची. आली स्वारी गणेशाची. मोरे टाकले याच्यात ते. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. धूपबत्ती, एक अगरबत्ती आणि एक धूपबत्ती एवढं मी रोज लावत असते. अगरबत्ती तिकडे तिकडे लावून देऊ. आपली डेलीची जी पूजा असते तिकडे पण पूजा करणं महत्त्वाची असते. तर इथे अगोदर पूजा करते मी, नंतर तिकडे पण करते. प्रसादासाठी त्यांनी मिठाई आणली सकाळी. तर हे बघा, हे मोदक, मोदक नाही का सकाळी गणपती बाप्पांना मोदक दिले ना, तर असं वाटलं ना गणपती बाप्पाचा चेहरा खुलून गेला होता, खुश झाले होते गणपती बाप्पा, आनंदी झाले होते मोदक पाहून. आता पण आनंदी आहे. जेव्हा आणला ना गणपती बाप्पा आणले ना आम्ही, तेव्हा म्हणजे तेच नव्हतं त्यांच्या आणि हे मिठाई आणली आणि मग नंतर मोदक दिले ना सकाळी, मग त्यांच्या चेहऱ्याला बघत बसले ना तर असं आनंदी वाटलं मला त्यांचा चेहरा. तर हे प्रसादासाठी एक एक मोदक ठेवते, हे गणपती बाप्पांचा प्रसाद. आणि मग हा सर्वांना प्रसाद वाटून देणार, सर्वांसाठी वाटून देण्यासाठी ठेवून देते. गणपती बाप्पा आमचा प्रसाद स्वीकार करा गणपती बाप्पा. हा गणपती बाप्पांचा प्रसाद देते, गणपती बाप्पांना चढवते. आणि हा प्रसाद इथं ठेवते. प्रसादासाठी त्यांनी मिठाई आणली सकाळी. तर हे बघा, हे मोदक, मोदक नाही का सकाळी गणपती बाप्पांना मोदक दिले ना तर असं वाटलं ना गणपती बाप्पाचा चेहरा खुलून गेला होता, खुश झाले होते गणपती बाप्पा, आनंदी झाले होते मोदक पाहून. आता पण आनंदी आहे. जेव्हा आणला ना गणपती बाप्पा आणले ना आम्ही तेव्हा म्हणजे तेच नव्हतं त्यांच्या. आणि हे मिठाई आणली आणि मग नंतर मोदक दिले ना सकाळी, मग त्यांच्या चेहऱ्याला बघत बसले ना तर असं आनंदी वाटलं मला त्यांचा चेहरा. तर हे प्रसादासाठी एक एक मोदक ठेवते, हे गणपती बाप्पांचा प्रसाद. आणि मग हा सर्वांना प्रसाद वाटून देणार, सर्वांसाठी वाटून देण्यासाठी ठेवून देते. गणपती बाप्पा आमचा प्रसाद स्वीकार करा गणपती बाप्पा. हा गणपती बाप्पांचा प्रसाद देते, गणपती बाप्पांना चढवते. आणि हा प्रसाद इथं ठेवते. माझी पूजा झाली, पूजा केली मी. आणि आता आरतीला मुलं तिकडे खेळत आहेत, त्यांना सर्वांना आरतीला बोलावते, बाकीच्या आजूबाजूच्या लोकांना पण आरतीला बोलावते. सर्वांना तुम्ही पण या, आपल्या घरची आजची चौथी आरती आहे, आरतीला या. तर चला मी सर्वांना बोलावते आणि मग आपण सुरू करू आरती. हाँ चलो आरती करते हैं.
आरती.
आरती.
ठीक है.
चलो आरती करने.
हाँ, आ गए, आ गए.
चलो गणपती बाप्पा आरती करने चलो.
गणपती बाप्पा ही है. ये बंद नहीं हो रहा है.
हाय बोलो, हाय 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 बोलो गणपती बाप्पा. नहीं कम आई.
नहीं.
मेरा है. तुम गणपती बाप्पा मोरया बोलो, बोलो. चुपचाप से देख रहा. हा, आता मम्मीला घेऊन जाते मी. <laughs> आरतीचा टाइम झाला, आता सर्वजण आरतीला आले ना, आम्ही करतो आता आरती. या तुम्ही पण सर्व. अरे आता घरची आरती झाली, सर्वजण घरी आरती करायला आले होते. आता मी त्यांच्या घरी जाते. म्हणजे आमच्या वरच्या फ्लोअरवर 3 घरी गणपती आहे. तर सर्वात पहिले माझ्या घरी आरती, नंतर त्यांच्या घरी, नंतर त्यांच्या घरी, असं आम्ही बारी बारी आरती करायला जातो. तर चला मी जाते आरती करायला. आरती आरती 8 7:30 वाजतापासून आरती आरती. पहिले आपल्या घरची आरती मी केली, नंतर मग दुसऱ्या घरी, नंतर मग तिसऱ्या घरी, अशी आरती करता करता एवढा टाईम होऊन जातो ना. तर एडिटिंग वगैरे बाकी होती व्हिडिओची, तर मग एडिटिंग केली. मग आरती कोणी बोलावलं आरती करायला तर जायचं नाही का, तर म्हणून मग आरती करायला तिकडे गेली. तर तिकडे आरती करता करता उशीर झाला आणि स्वयंपाक पण तसाच राहायला करायचा. भात ठेवला होता, स्वयंपाक भात फक्त भात बनवला होता फक्त, बाकी सगळं तसंच होतं. तर मग आरती वगैरे केली मी तिकडे, आरती लाईव्ह पण केली आज मी आरती. म्हटलं चला आता मोबाईल आरती करायला गेली होती तिथे व्हिडिओ मी मित्रांना सांगतो ना.
ये पर नायरा ने कलर कर दिया.
कलर कर दिया, तुमको नहीं आता क्या?
आता है, ये देखो मैंने किया.
अच्छा.
और नायरा ने ये किया.
अच्छा ठीक है, हो गया खेलना झालं?
हो गया.
हाँ ठीक है.
मिठाई खा ली.
हां.
हाँ.
तर आरती वगैरे झाली, सगळे आरत्या आरत्या इकडे तिकडे. तर मग आता मी स्वयंपाक करते. तर बघा ही वांग्याची भाजी बनवते मी,
ये देखो मैं पेड़े खा रही हूँ.
आलू वांगे हाय ना. तर
तू तू अच्छा करो ना, नहीं खाओ.